शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या फुले अग्रणी kds तीनशे चौवेचाळीस या वाणाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सोयाबीन फुले अग्रणी kds तीनशे चौवेचाळीस हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीद्वारे सन दोन हजार पंधरा मध्ये प्रसारित करण्यात आलेले वाण आहे. या वाणाची लागवड करत असताना मध्यम काळी पोयट्याची आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन उत्तम असते. खरीप हंगामात घेण्यात येणाऱ्या फुले अग्रणी वाणाची पेरणी किंवा लागवड ही जून महिन्याचा दुसरा पंधरवडा ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करता येते. या वाणाची पेरणी केल्यास प्रति एकरी तीस किलो बियाणे लागते. या वाणाचा पीक परिपक्वतेचा कालावधी हा एकशे पाच ते एकशे दहा दिवस असतो. योग्य नियोजनाने या वाणाची लागवड केल्यास पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन घेता येते. या वाणाची वैशिष्ट्ये आणि गुणधर्म याविषयी बोलायचे झाल्यास दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू राज्यासाठी या वाणाची शिफारस करण्यात आली आहे. तांबेरा रोगास प्रतिकारक आणि तेलाचे प्रमाण अठरा पॉईंट सहा टक्के असणारे हे वाण आहे. महाराष्ट्रासाठी तांबेरा प्रभावित भागासाठी हे वाण उत्तम आहे. या वाणाची विशेष उपलब्धी म्हणजे हा वाण तांबेरा रोगास बळी न पडणारा असा वाण आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या फुले अग्रणी kds तीनशे चौवेचाळीस या वाणाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, या वाणाविषयी तुमचा अनुभव काय आहे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर असेच शेतीविषयक महत्त्वाचे व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.